हातकणंगलेमध्ये तालुक्यातील परिचर महिलांचा गटविकास अधिकारी यांना निवेदन. महाराष्ट्र राज्य आरोग्य विभागामध्ये राज्यभरातील उपकेंद्रात अंशकालीन महिला परिचर कर्मचारी म्हणून काम करत आहेत. शासनाच्या दुटप्पी धोरणामुळे मात्र तीन हजार रुपये मासिक मानधनावर राज्यभरातील आरोग्य उपकेंद्रात महिला भगिनी काम करत आहेत. महाराष्ट्र राज्य आरोग्य विभाग अतिमहत्त्वाच्या ठिकाणी काम करत असताना शासनाच्या विविध योजना अंतर्गत उपकेंद्र ठिकाण ते जोडलेली गावे यामध्ये लसीकरण, बाळंतपण केंद्रात साफसफाई, पोछा लावणे, सामुदायिक महिला वैद्यकीय अधिकारी व आरोग्य सेविका यांच्यासोबत प्रत्येक गावातील नागरिकांच्या आरोग्य तपासणीसाठी त्यांच्यापर्यंत जाणे, त्यासह अनेक कामे आरोग्य विभागात महिला परिचर करत असून आपली जबाबदारी पार पाडतात. पण या महागाईच्या काळात त्यांना शासन तीन हजार रुपये मासिक मानधनावर राबवून महिला भगिनींची शासन थट्टा करत असल्याचं दिसून येतं. मासिक तीन हजार रुपयाच्या मानधनावर राज्यात कोणत्या व्यक्तीच्या कुटुंबाचे उदरनिर्वाह होते हे तरी शासन प्रशासनाने उदाहरणाद्वारे सांगावे, असा प्रश्न महिला परिचर महासंघ करत आहे. अधिवेशन काळात व अजून अनेक वेळा धरणे आंदोलन करून सुद्धा आतापर्यंत महिला परिचारिकांच्या प्रलंबित मागण्यांकडे शासन दुर्लक्ष करत असून त्यांच्या मागण्यांना तिलांजली देण्याचं काम शासन करत आहे. त्यामुळे महिला परिचर महासंघ राज्यभरातील आरोग्य उपकेंद्रात काम करणारे अंशकालीन महिला परिचर संघ दिनांक एक ऑक्टोबरपासून त्यांच्या प्रलंबित मागण्या शासन स्तरापर्यंत पूर्ण होईपर्यंत काम बंद आंदोलन करत आहे. आणि या महिला परिचर काम बंद आंदोलनाला शासनाची हलगर्जीपणा व शासन प्रशासनाचं जबाबदार असल्याचं महिला परिचर व राज्य महासंघाकडून बोललं जात आहे. म्हणून परिचर महिला संघटनेतून एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून काम बंद आंदोलनाचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यासाठी हातकणंगले तालुका येथील परिचर महिलांनी माननीय गटविकास अधिकारी हातकणंगले यांचे सहाय्यक यांना निवेदन दिलं. निवेदन देतेवेळी दीपाली कांबळे, संगीता वेदपाठक, वसुधा कांबळे, संगीता तारदाळे, वर्षा खाडे, मंगल कांबळे, कुमुदिनी यादव, रमेजा सणदे, कलावंत, रोशनी कांबळे, सुजाता भंडारे आदी महिला सहभागी झाल्या होत्या.